नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज इथे बनवणार आहे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये एकदम परफेक्ट असा गाजराचा हलवा. त्यासाठी मी इथे अर्धा किलो गाजरं एकदम साफ करून आणि स्वच्छ धुवून याच्यावर ते छोटे छोटे असे धागे वगैरे असतात ना, ते काढून घेतलेले आहेत. आणि आता चला याला आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता इथे सर्व गाजरं किसून घ्यायचे आहेत. इथे आपण सर्व गाजर आता किसून घेतलेले आहेत. आता हलवा बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे अर्धा किलोच्या परफेक्ट प्रमाणामध्ये गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी इथे घेतलेली आहे अंदाजे दीडशे ग्रॅम इतकी साखर, म्हणजे एक वाटी साखर घेतलेली आहे. अर्ध्या वाटीला थोडंसं कमी असं साजूक तूप घेतलेलं आहे. हवी तेवढी मला वेलची पूड घेतलेली आहे. इथे थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, बदामाचे काप, काजूचे काप आणि थोडेसे मनुके घेतलेले आहेत. आणि अर्धा किलोसाठी इथे मी पाव लिटर असं फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. चला तर आता बनवायला घेऊयात. इथे आता मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. हे दोन मोठे चमचे तूप घेतलेलं मी इथे कढईमध्ये टाकून वितळवून घेणार आहे. आता हे तूप पातळ झालं की यामध्ये आपल्याला हे सर्व असा गाजराचा किस टाकून एकदम छान असं खमंग भाजेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. इथं आता आपल्याला असं मिक्स करत करत छान असं तुपामध्ये एकदम असा कलर चेंज होईपर्यंत आणि सुवास दरवळेपर्यंत छान असं आपल्याला हे किस भाजून घ्यायचं आहे. आपण जेवढं याला खमंग भाजून तयार करू ना तेवढा आपला दाणेदार असा हलवा बनवून तयार होतो. कलर चेंज होईपर्यंत आपल्याला इथे असंच परतवत राहायचं आहे. साधारण इथे मी पाच मिनिटं परतवून परतवून एकदम केशरी रंगावर हे किस बदल प बदलेपर्यंत मी इथे छान असं खमंग असं भाजून घेतलेलं आहे. छान असा सुवास दरवळत आहे. आता मी यामध्ये घालणार आहे आपण घेतलेलं फुल क्रीम असं पाव लिटर दूध. सॉरी, पाव लिटर नाही, अर्ध्या लिटरला थोडंसं कमी. आता हे असंच मिक्स करत करत शिजवून घ्यायचं आहे.
इथे आता दूध टाकल्यानंतर एकदम कलर असा चेंज झालेला आहे, थोडासा पांढरट असा कलर चढलेला आहे आपल्या किसावरती. आता हे असंच मिक्स करत करत छान असं शिजवून घ्यायचं आहे. अर्धा लिटर गाजरासाठी अर्ध्या लिटरला थोडंसं कमी दूध एकदम परफेक्ट असं होतं. सांगताना माझं चुकलं थोडंसं, अंदाजे मी अर्धा लिटरला थोडंसं कमी दूध वापरलेलं आहे. हे बघा आता छान असं झाकून याला दणदणीत असं वाफ शिजवून घ्यायचं आहे वाफेवरती. आता एकीकडे आपण गाजराचा खीस शिजत ठेवलेला आहे. आता दुसरीकडे मी इथे तडका पॅनमध्ये एक चम्मच तूप टाकून घेतलेला आहे आणि हे थोडेसे घेतलेले ड्रायफ्रूट्स इथे थोडेसे परतवून घेणार आहे. छान असं तुपामध्ये आपल्याला हे मिनिटभर असे परतवून घ्यायचे आहेत. काजू बदाम थोडेसे हलकेसे परतवून झाले की मी यामध्ये घालणार आहे थोडेसे मनुके आणि हे देखील मी थोडेसे परतून घेणार आहे. हे ड्रायफ्रूट आता आपले छान असे लालसर गोल्डन रंगावरती परतवून झालेले आहेत. आता हे आपण काढून इथे आपण आता झाकण काढून बघणार आहोत. हे बघा सर्व दूध आटेपर्यंत एकदम सॉफ्ट होईपर्यंत असं आपण सर्व गाजराचा किस शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहेत आपण मेजरमेंटनं अर्धा किलो गाजरासाठी घेतलेली दीडशे ग्राम अशी ही पूर्ण साखर. गाजरं नॅचरल गोड असल्यामुळं, नैसर्गिकच गोड असल्यामुळं आपल्याला इथे साखर थोडी कमी घातली तरीही चालेल. आता हे आपल्याला परत या साखरेमध्ये तीन ते चार मिनिट असंच आपल्याला शिजत घालायचं आहे आणि छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता हे थोडं पांढरट वाटत आहे, हे साखरेमध्ये शिजलं ना तर याचा कलर पूर्ण असा चेंज होतो. परत आपल्याला याला तीन ते चार मिनिटावरती असंच शिजवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटावरती शिजवून लगेच आपण झाकण काढून बघूयात. इथे बघा बऱ्यापैकी अशी साखर आपल्या हलव्यामध्ये उतरलेली आहे. आता काय करायचं, यामध्ये आपण सर्व हे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहेत ना, हे सर्व असे टाकून घ्यायचे आणि वेलची पूड देखील टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं परतवून घ्यायचं एकदम असं ड्राय होईपर्यंत. छान असं एकदम ड्राय होईपर्यंत मी इथे परतवून परतवून घेतलेलं आहे. आता हे हलवा आपला वाढून घेण्यासाठी तयार झालेला आहे. चला आता वाढून घेऊयात. चला तर आता आपण इथे हलवा वाढून घेणार आहोत. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये अर्धा किलोचा असा हलवा बनवून आपण तयार करून घेतलेला आहे. ते बघा एकदम छान असा सुवास सुटलेला आहे. आहा हा, छान असा एकदम सुगंध दरवळत आहे. चला तर आता इथे सर्व हलवा आपण इथे काढून घेतलेला आहे. वरतून थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेऊयात गार्निशिंगसाठी. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी RUCHKAR SOUP या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.